की शिक्षणाची अशीच जर परिस्थिती राहिली तर मुलांना पुस्तकांऐवजी आपल्याला शाळेमध्ये डंपर चालवायला शिकवावं लागेल, बुलडोजर चालवायला शिकवायला लागेल.
जपानच्या उत्तरेकडील होकाइडो प्रांतातील कामी शिराताकी रेल्वे स्थानक प्रवाशांच्या अभावामुळे बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र या गावातील एक विद्यार्थिनी या स्थानकावरून दररोज शाळेत जाण्यासाठी प्रवास करत होती. तिच्या शिक्षणात अडथळा येऊ नये म्हणून जपान रेल्वे स्थानक बंद करण्याचा निर्णय पुढे ढकलला गेला आणि तिच्या शाळेच्या वेळानुसार रेल्वेचं वेळापत्रक ठरवलं गेलं. ही विद्यार्थिनी पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण करेपर्यंत ही सेवा सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. एकीकडे इतर देश शिक्षणासाठी असे निर्णय घेत असताना मात्र भारतातील महाराष्ट्राचा विचार केला तर केवळ 20 ते 25 विद्यार्थी असल्यानं शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला जातो. एसटीमध्ये प्रवासी कमी आहेत म्हणून त्या विभागातील विद्यार्थ्यांचा विचार न करता एसटी सेवा बंद केली जाते. त्यात गेल्या 10 वर्षांमध्ये 100हून अधिक मराठी शाळा बंद झाल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात 1,02,000 विद्यार्थ्यांची संख्या असलेल्या मराठी शाळांचा छात्रवर्ग आता 35,000वर येऊन ठेपला आहे. यासारखी धक्कादायक माहिती आमदार रोहित पाटील यांनी विधान भवनात रात्री 12 वाजता सादर केली. खरंच या गंभीर विषयाकडे सरकार लक्ष देणार का? दुसरीकडे राज्याचे शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी 2025 पासून राज्यातील शाळांमध्ये पहिलीपासून सीबीएसई अभ्यासक्रमाचा पॅटर्न लागू केला जाणार असल्याची मोठी घोषणा केली आहे. यावर रोहित पाटलांनी महाराष्ट्रातील शैक्षणिक परिस्थितीचं विदारक चित्र मांडलं. त्यात बंद पडलेल्या मराठी शाळा, शाळेतल्या प्राथमिक सोयी सुविधांचा अभाव यासारख्या मुद्द्यांवर प्रकाश टाकला. त्यात सरकार सीबीएसई अभ्यासक्रम लागू करण्यासाठी का घाई करत आहे, त्यासाठी असणारी पूर्वतयारी किती झाली आहे, असे प्रश्न विचारण्यात आले.
शाळांची संख्या कमी झाल्याची एक महत्वाचा घटक त्या ठिकाणी आलेला आहे. 2018 आणि 19च्या तुलनेत 2023 आणि 24 मध्ये 1705 शाळा संख्या कमी झालेली आहे. त्यामध्ये शासकीय शाळा 876 कमी झाल्यात, प्रायव्हेट शाळा 785 कमी झालेल्या आहेत, इतर शाळा 690 कमी झालेल्या आहेत. आता प्रायव्हेट शाळांचा आकडा अध्यक्ष महोदय इतका असण्याचं कारण असं आहे की काही शाळा अनधिकृत होत्या आणि अनधिकृत शाळांचा पेव फुटल्यामुळे कदाचित या प्रायव्हेट शाळांचा आकडा जास्त असेल. काळजी करण्याची गोष्ट अध्यक्ष महोदय, शासकीय शाळा बंद होत असतील तरच आहे.
हा होता आजचा स्पेशल रिपोर्ट. सीबीएसई अभ्यासक्रम लागू करण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.